नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील Wavarhire या ठिकाणी आलेलो आहे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, ज्ञानेश्वर माऊलींची ही ओवी आहे. खरं तर आज Wavarhire गावामध्ये आपण आलेलो आहे की या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह किती वर्षापासून सुरू आहे, कशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, अशा विविध प्रश्नांची माहिती आपण आज Wavarhire भजनी मंडळाकडून घेणार आहोत आहे. चला तर आपण आता त्यांच्याशी सुसंवाद साधूया. पारायण सोहळ्यातील आपल्याला हे दृश्य पाहावयास मिळत आहेत. माऊलींचा आणि तुकाराम महाराजांचा फोटो आपल्याला दिसत आहे आणि ज्ञानेश्वरी पारायणाचं वाचन सुरू असलेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. शिवाजीराव पिसे महाराज ज्ञानेश्वरीचं वाचन करताना आपण पाहत आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव काय?
माझं नाव दत्ता महाराज अवघडे, वावरहिरेकर.
बर, एक सांगा, आपल्या Wavarhire नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आहे, तो केव्हा सुरू झालेला आहे?
आता यंदाचं आमचं हे 33वां वर्ष आहे. जवळजवळ 32 वर्ष अखंडितपणे हा अखंड हरिनाम सप्ताह अविरतपणे सुरू आहे.
बर, आता जो कार्यक्रम सुरू आहे अखंड हरिनाम सप्ताह, तर भजन कीर्तनकार कोण कोणते आहेत आपल्या?
आता सध्याचे भजन कीर्तनकार म्हटले, एकच मिनिट. आमचं रात्रीचे जी कीर्तन सेवा झाली ते आपल्याच गावचे हरिपरायण श्री शिवाजी महाराज पिसे यांची या ठिकाणी कीर्तनाची सेवा संपन्न झाली. आणि आजची सेवा श्री दत्तचैतन्य महाराज गुळीत देवकर्माचे वावरी निवासी आहेत, पण ते सध्या देहूच वास्तव्यास आहेत. त्यांचं देखील आज या ठिकाणी कीर्तन आहे. परत उद्याच्याला आदिनाथ मांढरे, मांढरगड, लिंबाचीवाडी यांची या ठिकाणी सेवा आयोजित केलेली आहे. तदनंतर दिनांक 2/18, तदनंतर 2/18/2025 या ठिकाणी प्रवचन सेवा आपल्याच गावचे श्री राहुल महाराज धर्माधिकारी यांची या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी श्री माऊली महाराज खोपडे बाल कीर्तनकार हे भोरती आहेत, पण ते सध्या आळंदीमध्ये आपल्या शिक्षणाचं ज्ञानार्जन करतात, त्यांची देखील या ठिकाणी सेवा आपण आयोजित केलेली आहे. त्याच्यानंतर तारीख 3ला, तारीख 3/8 हरिभक्त परायण वैशालताई जाधव त्या बारामतीचे आहेत. त्यांचे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आणि ब्रह्मचैतन्य हनुमंत महाराज यांचे फार मोठे गाडे अभ्यासक आहेत त्या. तर त्यांना आपण या ठिकाणी प्रवचनासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या तारखा मिळणं खूप असं मुश्किल असतं, पण आपल्या एक आपल्या शब्दाला मान देऊन त्यांच्या गावी मी कार्यक्रमाला जात असल्यामुळे त्यांनी मला, मी आपलं सहज फोन केला, म्हणलं ताई मला आमच्या पारायणाला एक प्रवचन सेवा देता येईल का, तर त्यांनी त्या त्या ठिकाणी मला होकार दिला. इतक्या व्यस्त असतात की अजिबात वेळ नसतो, तरी पण त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी तो वेळ दिलेला आहे. ती देखील आपली त्या त्या पारायणासाठी आपली त्यांची एक पर्वणी करणार आहे. आणि आणि त्याच दिवशी या ठिकाणी कल्पेश महाराज यादव, पाचेगाव सांगोला यांची देखील या ठिकाणी आपण कीर्तन सेवा आयोजित केली. तसेच दिनांक 4/8/2025 या ठिकाणी रात्री सेवा झालेली हरिपारायण श्री शिवाजी महाराज पिसे यांची प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या दिवशी या ठिकाणी महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार श्री गणेश महाराज आडागळे या ठिकाणी त्यांचं गाव कोराळे यांची देखील या ठिकाणी आपण या ठिकाणी कीर्तन सेवा आयोजित केली. आणि परत दिनांक 5/8/2025 परत दत्ता महाराज गुळीक यांची या ठिकाणी प्रवचन सेवा आहे. आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार जी टॉकीज फेम श्री अर्पिताताई आमराळे, पुरंदर तालुका, पण ते सध्या वास्तव्यास असतात मुंबईला, त्यांची आपण या ठिकाणी जागरात कीर्तनरूपी सेवा आयोजित केली. आणि आपली कालेची कीर्तनरूपी सेवा ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री हरिपरायण श्री सुनील महाराज यादव यांच्या या ठिकाणी आपण कालेची कीर्तनाची सेवा या ठिकाणी आपण आयोजित केली.
महाराज, एक सांगा, आता तुम्ही सर्व कीर्तन प्रवचनकारांची म्हणजे कोणत्या दिवशी कोणते कार्यक्रम आहेत हे सांगितलेलं आहे, पण अजून एक प्रेक्षकांना प्रश्न पडतो की या पारायण सोहळ्यामध्ये आपले Wavarhire नगरीतले किती प्रवचनकार आणि कीर्तनकार यामध्ये सहभागी होणार आहेत प्रवचन कीर्तन सांगण्यासाठी?
बोला. आता या ठिकाणी मी स्वतः दत्ता महाराज अवघडे, तर दुसरे दत्ता महाराज गुळीक, तिसरे शिवाजी महाराज पिसे, चौथे छोटू काका कुलकर्णी यांचं देखील आपण या ठिकाणी प्रवचन आयोजित केलेलं आहे. आणि चौथे असणारे राहुल महाराज धर्माधिकारी. जवळजवळ 5-6 या ठिकाणी प्रवचन करायचे, 3 या ठिकाणी कीर्तन करायचे.
बरं, माऊली, एक सांगा, आता खरं तर तुम्ही आपल्या गावातल्या लोकांना संधी दिलेली आहे, काय कारण आहे म्हणजे या पाठीमाग आपल्याच लोकांना?
आपल्याच गावचे. कसं आहे, आपल्याच लोकांचा या ठिकाणी कलागुणांचा वाव व्हावा, आपल्याच लोकांना आपली लोक बाबा या क्षेत्रामध्ये आता कुठंपर्यंत आहेत हे आपल्यातल्या लोकांना देखील समजावं. आणि पारायणाचा सफल अर्थ असा आहे आतापर्यंतच्या की या ठिकाणी 5-6 या ठिकाणी प्रवचन करता येत झाले, जवळजवळ 2-3 या ठिकाणी कीर्तन करता येत झाले, की आमच्या पारायणाची आतापर्यंतची सफलता.
धन्यवाद माऊली. हरिपाठामध्ये ग्रामस्थ आणि शाळकरी मुलंही मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले दिसत आहेत. खरं तर आगळं वेगळं पण जोपासलेले हे पारायण सोहळा.
रामकृष्ण हरी मावशी.
रामकृष्ण.
माळ केव्हा घातली तुम्ही?
मला 35 वर्षे झाली.
35 वर्ष झाले.
हा.
वारीला वगैरे जाता का नाही?
वारी 35 वर्षे केली.
केलेले आहे.
हा, आणि 14 वर्षे झालं आमचा पाल्लिंग घेऊन आम्ही वारी करतो.
बर, एक सांगा मावशी, आता माऊलीने आपल्या सांगितलेलं आहे अखंड हरिनाम सप्ताह आपल्या Wavarhire नगरीमध्ये सुरू आहे, 33 वर्षापासून सुरू आहे हे त्यांनी सांगितले.
हा. आहे. हो. आहे. हा.
पण आपल्या Wavarhire गावाची काय माहिती आहे तुम्हाला आता, म्हणजे काय प्रेक्षकांना सांग?
Wavarhire गाव भाग्यवंत आहे. त्या गावात कीर्तनकार आहेत, त्या गावात पकवाज वाजवणारे येते, त्या गावात भजन म्हणणारे येते, त्या गावात काकडा म्हणणारे येते, कीर्तनकाराची साथ करणारे येते. आणि ही गाव भाग्यवंत आहे का तर आमचा देव 14 वर्ष झाले वारीला चालतोय. पाल्लिंग हा आमचं कुळीचं दैवत आहे. आणि रामराया जर म्हणलं तर गोंदावलेकर महाराजांचं ही मुख्य गाव आहे आणि गोंदावलेकर महाराज आमच्याच गावचा आहे, पण फेरशे जन्माला आलं म्हणून त्यांचं हनुमंत महाराज नाव ठेवलं. आणि 25 वर्ष झालं आम्ही रामाजवळ भजन करतो आणि 35 वर्षे वारी चालत करतो, एवढीच आम्हाला माहिती. आणि पाल्लिंग हा हे आमचं कुळीचं दैवत आहे. आमचा देव 14 वर्ष झालं वारीला चालतो.
धन्यवाद मावशी, तुम्ही चांगली माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे.
धन्यवाद.
आता आपण जाणून घेणार आहोत ते माऊली, तुमचं नाव काय?
दिलीप महाराज वसव.
महाराज, एक सांगा, आषाढी वारीला वेगवेगळ्या दिंड्या जात असतात, तर आपली दिंडी Wavarhireची आषाढी वारीला जात असते का?
जाते.
किती वर्षापासून जाते?
आता 14 वर्ष होत आली. 14 वर्ष पूर्ण झाली.
14 वर्ष बर, वावरहिऱ्यातून तुम्ही पंढरपूरला जाता का कसं नियोजन असतं?
आळंदी ते पंढरपूर पायवारी असते.
आळंदीला जा.
आळंदी ते पंढरपूर.
हा, वावऱ्यातून आळंदी, आळंदी ते पंढरपूर.
हा किती दिवसाचा प्रवास आहे साधारण?
तरी साधारण आम्ही बारस झाल्यावर माघारी फिरतो.
माघारी फिरता. बर बर, आता ह्या Wavarhireची पानलिंगाची दिंडी सोहळा आहे, या दिंडी सोहळ्यामध्ये किती गावं सहभागी होतात आपल्या पंचक्रोशीतील?
बारस झाले. आपल्या Wavarhire गावाच्या माध्यमातून कमीत कमी एक 7-8 गावं एकत्र होतात.
कोणकोणती गावं आहेत ती?
ढोकळवाडे, दगडवाडे, परत दानवलीवाडे, परत Wavarhire, गोसाईवाडे, परत
म्हणजे अशी विविध गावातून ही आपली पायदिंडी सोहळा पानलिंगाच्या श्री पानलिंग पायदिंडी सोहळा असं आपल्या पायदिंडी सोहळ्याला नाव आहे.
नाव आहे.
आणि गेले 14 वर्षापासून तुम्ही ही पायदिंडी
आम्ही पायवारी करत आहोत.
धन्यवाद. माऊली, तुम्ही आपल्या पारायण सोहळ्यात सहभागी झालेला आहात. याही वयात काठी घेऊन तुम्ही टेकत आहात, तरी तुम्हाला हा पांडुरंगाची आवड किंवा आहे, काय कारण आहे तुम्ही इकडं म्हणजे या वयात भजन?
समाधान, पहिल्यापासून समाधान लागतो. पहिल्यापासून समाधान. पेटी वाजवतो, साथ करतो, कीर्तन करायला साथ करतो, भजनात पेटी वाजवतो. काय वारी करतो.
वारी करता?
हो.
या वर्षी गेलता का तुम्ही?
या वर्षी नाही गेलो, आजारी होतो.
आजारी होता?
हा, मागच्या 10-12 वर्ष केली वारी.
बर, तुमचं नाव नाही आम्हाला सांगितलं.
पुंडलिक गुळी.
पुंडलिक गुळीक.
गुळी.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरित आहे.
रामकृष्ण.
माळ केव्हा घातली तुम्ही?
माळेला झाले की 30 वर्ष.
30 वर्ष. काय कारण काय?
आवड एक.
आवड.
हा.
बर बर बर. मग आवड आवड आहे म्हणून घातली.
आवड. हा, आवड.
बर, भजन कीर्तन?
हो, भजन कीर्तन हरिपाठ काकडा फार मनापासून आवडतो, म्हणून त्यासाठी आम्हाला म्हणजे अगदी मनापासून परमार्थ करत असतो आम्ही.
बर.
वारीला जातो, पायवारी जवळजवळ 30-35 वर्ष चालत केली.
बर, आता तुम्ही आपल्या महिलांचा कसा सहभाग असतो या पारायण सोहळ्याला?
भरपूर असतो. महिला येतात, हरिपाठाला येतात, काकड्याला असते दोघी तिघी जणी, जास्त काय येत नाहीत महिला, पण बाकी भजनी मंडळ असतं पूर्ण आमचं सगळं.
म्हणजे चांगला प्रतिसाद आहे तुमचा.
प्रतिसाद आहे चांगला.
बाबा, तुम्ही गळ्यात तुळशीची माळ घातलेली आहे.
आहे.
भजन कीर्तन कसं काय करता?
चांगलं करतो.
चांगलं.
हा.
वेळेनुसार.
हा.
बर, पंढरपूरला जाताय का नाही?
तर
या वारीला गेलता का तुम्ही?
या वारी नाही, आता होत नाही.
आता होत नाही का? माऊली, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी. माझं नाव सुदाम दत्तात्रय सावर्डे.
बर, काय करता तुम्ही?
मी एक किराणा दुकानदार आहे.
बर, आता किराणा माल दुकान तुम्ही आता बंद ठेवलंय का चालू ठेवलंय?
किराणा माल दुकान आता सध्या चालू आहे.
चालू आहे.
ते आमची मालकीण का माझ्या पाठीमागं बघते.
बर, आता तुम्ही माऊलीच्या ह्या कार्यक्रमात सहभागी झालाय आता पारायण सोहळ्यात.
आवाज आलो की.
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, हा पारायण सोहळा चांगल्या रीतीनं चांगल्या ह्यानं पार पडावा त्यासाठी आम्ही सगळेजण झटतोय.
बर.
त्यासाठी माझा जास्तीत जास्त दुकान सोडून इकडे सहभाग असतोय आणि या आपल्या पारायण सोहळ्याची सुरुवातीपासून शेवटपर्यंत चांगला सोहळा व्हावा ही आमची भूमिका असते.
मावशी, तुमच्याकडे पुन्हा एकदा एका प्रश्नाच्या उत्तरासाठी आलेलो आहे आणि तो प्रश्न आहे की आपल्या पारायण सोहळ्याला 33 वर्ष सुरू झालेले आहेत, तर या 33 वर्षाच्या प्रवाहामध्ये प्रवासात काही आठवणीतील लोक आहेत का?
आहेत की.
की जे
हा, साधू गुळी यांनी चालू पारायण आमचं चालू केले. साधू गुळी, देवबामुळे, याशीनभाई, दत्तू यादव, संपत पांढरे आणि सोपान सावर्डे आणि दामू अवघडे ह्यांनी ही पारायण चालू केलेले झालं.
33 वर्ष झालं ह्यांनी ही सुरुवात केलेली आहे, ह्यांनी ही रोप लावलेलं आहे आणि तीच आम्ही मागं चालवतो. पण आम्हाला एवढं मोठं दुःख आहे की ती माणसं आम्हाला सोडून निघून गेली.
सर्वच गेले निघून.
सगळे निघून गेले, त्याच्यामुळे आम्हाला ही उणीव वाटते आता. 3 आठवडं तर झाला, अगदी आमच्या सुप्तीचाच माणूस गेलाय.
कोण होतं?
धरून चालणारा.
कोण होतं ते?
संपत पांढरे, दामोदर अवघडे, आमच्या घरातली माणसं.
धन्यवाद मावशी. खरं तर हा 33 वर्षातला प्रवास सांगताना हृदय हिलावून टाकणारी ही गोष्ट आहे. खरं तर एखादी गोष्ट
एक आहे म्हणून सांगते.
एखादी गोष्ट करत असताना आपल्या सोबती भजनातले असतील, संप्रदायातील असतील, तर गेल्यानंतर खरोखरच एक त्या भजनी मंडळावर किंवा त्या वारकऱ्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळत असतो.
जोडीदार गेल्यानंतर
खरं तर त्याच्यातून सावरत असताना सुद्धा कठीण जात असतं. अक्षय पारायण सोहळा करण्याच्या अगोदर एक 8 दिवसापूर्वी सुद्धा असाच संपतराव पांढरे नावाचं व्यक्तिमत्व आज वारकरी संप्रदायातून त्यांच्यात निघून गेलेलं आहे. खरं तर त्याच्यातून सावरत असतानाच आज एवढा मोठा हा पारायण सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. खरोखर यांना माऊलीनं या दुःखातून सावरण्यासाठी ताकद देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पारायण सोहळ्यातही लहान चिमुकली मुलं हे मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले आणि नाचताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. दत्तात्रय महाराज मुळीक यांच्या समवेत ही मुलं नाचत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील ग्रामस्थ Wavarhirekar आपल्याला या मोठ्या उत्साहाने सहभागी झालेले पारायणात दिसत आहेत. खरं तर त्यांचे कौतुक सर्वत्र होत आहे. ग्रामस्थ आपल्याला या सहभागी झालेले दिसत आहेत पारायण सोहळ्यात. खरं तर दत्ता अवघडे महाराज माऊलीने आपल्याला 33 वर्षाची परंपरा कशी जोपासली आहे हे सांगितलेले आहे. आणि विशेष म्हणजे या पारायण सोहळ्यामध्ये आपल्या गावातीलच कीर्तन प्रवचनकारांना संधी दिलेली आहे. त्या पाठीमागचं खूप कारण चांगलं आहे. खरं तर हे प्रवचन कीर्तनकार हे बाहेरगावी जातात, मोठमोठ्या ठिकाणी ते कार्यक्रम होतात, पण त्या लोकांचं ज्ञान आहे ते आपल्या लोकांना माहीत व्हावं किंवा ऐकायला त्यांचं ज्ञान मिळावं हा फार मोठा उद्देश आहे. आणि काय फलित आहे हे त्यांनी वारकरी संप्रदायातून किंवा त्या अखंड हरिनाम सप्त्यात सांगितलेलं आहे. त्यांच्या या वारकरी संप्रदायाच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि सर्व Wavarhire ग्रामस्थांनी, भजनी मंडळांनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.